औरंगजेबाच्या कबरीच्या वादामुळे नागपूरमध्ये हिंसाचार झालाय दोन गटांमध्ये झालेल्या दगडफेकीनंतर परिसरामध्ये तणावपूर्ण परिस्थिती आहे तर दुसरीकडे अमरावती शहरामध्ये देखील यापूर्वी हिंसाचाराची पार्श्वभूमी असल्यानं अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी स्वतः रस्त्यावर उतरत रात्री उशिरापर्यंत शहरातील परिस्थितीचा आढावा घेतला तर शहरामध्ये ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय नागपूरमध्ये जे घडलं ते अमरावती शहरात घडू नये यासाठी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी शहरातील लोकांना शांततेचं आवाहन करत कुणीही अफवा पसरवू नये आणि अमरावती शहरात शांतता आहे ती कायम ठेवावी असं आवाहन केलं आहे कुणीही शहरातील शांतता भंग करू नये यासाठी लोकांना पोलिसांनी शांततेचं आवाहन केलं आहे शहरात आपण उपाय अमरावती शहरात पूर्णपणे शांतता आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जे मिरवणुका आज होत्या ती सर्व शांततेत पार पडलेल्या आहेत आणि त्यानंतर सुद्धा जो पोलीस बंदोबस्त आहे तो सर्व ठिकाणी पेट्रोलिंग करत आहे आणि सर्व भागामध्ये लक्ष ठेवून आहेत कुठल्याही परिस्थितीत कोणतीही अफवा कोणी पसरू नये आणि अफवामुळे कुठल्या अप्रिय घटना घडू नये याकरिता सर्व शहरात पोलीस आणि सर्व जे आमचे अधिकारी कर्मचारी आहेत सर्व अलर्ट आहेत अधिकारी आणि कर्मचारी आज दिवसभर जो श शिवजयंतीचा मिरवणुकीचा बंदोबस्त होता तो कंटिन्यू करण्यात आलेला आहे आणि जो रमजानच्या संदर्भात इकडे नागपुरी गेट भागात जो मिरवणूक आहे बंदोबस्त आहे तो मार्केटचा बंदोबस्त तो सुद्धा ठेवण्यात आलेला आहे आणि सर्व एस आर पी पोलीस आणि होमगार्ड यांच्यासह सर्व पोलीस अलर्ट आहेत आणि तैनात आहे